शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत जनावरांची नोंदणी आणि इथं जनावरांची निवड करण्यात येणार आहे. तर आपण आता चालू कार्यक्रमामध्ये आपण तुम्हाला मी पूर्ण संपूर्ण माहिती दाखवणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर सक्रिय राहा मित्रांनो.
आदिवासी.
तुमचं झालं का फोटो काढून?
या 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 सरपंच इकडे. सोमनाच्या सरपंचाला
या या या.
महत्वाचे साहेब आम्हाला.
होऊ शकतं. हा हा हा, होऊ द्या ना, ते काही नाही. त्याला काय सगळ्याच गावातलं होईल असं काही नाही. सगळ्या वाढायला.
अस्मिता अस्तित्वाची वाण आहे संस्कृतीची, अस्मिता अस्तित्वाची वाण आहे संस्कृतीची. हे गोड जणू आहे आमच्या आदिम श्वासाची. हे पडवी आमची, हे पडवी आमच्या मानाची, हो पडवी आमच्या मानाची, पडवी आमच्या मानाची, हो पडवी आमच्या मानाची.
बरोबर.
नाही नाही, काही नाही.
माझ्या शिवबान भीमरावान वीर राघोजी भांगरेन, माझ्या शिवबान भीमरावान वीर राघोजी भांगरेन, त्यांनी ठेवले करून उपकार म्हणून मिळते खायला भाकर. त्यांनी ठेवले करून उपकार आज खायला मिळते भाकर.
DJ Bhushan.
स्वराज्य मिळवण्यासाठी शिवबाने लढवली युक्ती, 18 पगड जाती जमाती सारे मिळून शपथ घेती. हर हर महादेव गर्जुनी वैरी जागीच केले ठार, हर हर महादेव गर्जुनी वैरी जागी
त्यांचं नाव सांगा,
तुटून पडले ब्रिटिशांवर.
नाव काय? गोडे ना?
हा, गोडे. 85 52 17 17 14.
खायला भाकर त्यांनी ठेवले करून उपकार आज खायला
नऊ राहिले ना, 0957.
परिषद पशुसंवर्धन तसं कृषी विभाग.
शेतकरी मित्रांनो, आता नोंदणीचा कार्यक्रम संपलेला आहे. आता थोड्याच वेळात रिंगणाचा कार्यक्रम चालू होईल. तर शेतकरी मित्रांनी आता तो पुढचा कार्यक्रम आपण पुढच्या भागात दाखवणार आहे.